नमस्कार मित्रांनो, सर्वांचं Shetkari Business social मीडियावर स्वागत आहे. मी योगेश कदम. आज आपण ऊस पीक फवारणी व्यवस्थापन याविषयी माहिती देणार आहोत. म्हणजे ऊसाचे ज्या आपण 4 फवारण्या करतो त्या कोणत्या आणि किती दिवसाच्या अंतरानं केल्या पाहिजेत, पूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहोत. चला व्हिडिओला सुरुवात करू. त्या पहा, त्यामध्ये आता पहिली फवारणी घ्यायची ऊस लागवड केल्यानंतर किंवा रोप लागवड केल्यानंतर 30 दिवसांनी घ्यायची तुम्हाला. त्यामध्ये तुम्हाला घ्यायचे 12-61-00 द्रव्यखत घ्यायचे 6 ग्रॅमने प्रति लिटर पाण्याला. सीवीड एक्स्ट्रा लिटरला घ्यायचे 4 मिली, क्लोरो घ्यायचे 50%मधलं हे 1 मिली प्रति लिटर पाण्याला. मेनकोजेब घ्यायचे M45 2 ग्रॅमने प्रति लिटर पाण्याला. खाली दिलं पण आपण प्रति लिटर पाणी याप्रमाणे हे प्रमाण वापरायचे म्हणून, म्हणजे तुम्हाला समजेल पण. आता ती पहिली फवारणी झाली. दुसरी फवारणी ही पहिल्या फवारणीनंतर 15 ते 20 दिवसांनी घ्यायची तुम्हाला. मागं पुढे जर कमी झालं तरी, उशीर झाला तरी 20 दिवसापर्यंत तुम्ही फवारणी करू शकता ही. त्यामध्ये तुम्हाला घ्यायचे 19 19 19 यामध्ये 0.6 ग्रॅमनं घ्यायचं आहे म्हणजे प्रति लिटर पाण्याला. चिलेटेड सूक्ष्म अन्नद्रव्य म्हणजे मायक्रोन्यूटन घ्यायचे, कोणतं पण कंपनीचं मार्केटमध्ये असणार ते 1 ग्रॅमनं घ्यायचे प्रति लिटर पाणी. ॲमिनो ॲसिड घ्यायचे, आता सिंजेंटा कंपनीचं इसाबियन येतं, हे 4 मिलीनं घ्यायचे. ॲक्ट्रा घ्यायचे 0.5 ग्रॅमनं म्हणजे अर्धा ग्रॅम. हेक्झाकोनाझोल घ्यायचे कॉन्ट्रॉफ 1 मिली प्रति लिटर पाण्याला. हे पूर्ण प्रमाण प्रति लिटर पाण्यानं वापरायचे तुम्हाला. ही झाली दुसरी फवारणी. आता आपण तिसरी फवारणी पहा. ही पण दुसऱ्या फवारणीनंतर 20 दिवसांनी घ्यायची तुम्हाला. त्यामध्ये त्याला पहिलं घ्यायचे 13-0-45 विद्राव्य खत घ्यायचे 0.6 ग्रॅमने घ्यायचे प्रति लिटर पाण्याला. त्यानंतर सीवीड एक्स्ट्रा 4 मिली घ्यायचे प्रति लिटर पाण्याला. त्यानंतर साफ बुरशीनाशक घ्यायचे, यामध्ये कार्बनडिझम प्लस मेनकोजेब ह्या कंटेन्स आहे, हे 2 ग्रॅमनं घ्यायचे. क्लोरो आणि सायपर, क्लोरो हे 50%मध्ये आणि सायपर 5%मध्ये, हे घ्यायचे 1 मिली प्रति लिटर पाण्याला. हे प्रमाण प्रति लिटर पाण्याने वापरायचे पूर्ण तुम्हाला. त्यानंतर हे चौथी फवारणी, लास्ट फवारणी, ही पण तिसऱ्या फवारणीनंतर 20 दिवसांनी घ्यायची तुम्हाला. 0-52-34 यामध्ये घ्यायचे विद्राव्य खत, हे 6 ग्रॅमने प्रति लिटर पाण्याला वापरायचे. त्यानंतर फुलविक ॲसिड 4 मिली वापरायचे. फॉलिक्युलर अर्धा ग्रॅमनं वापरायचे कीटकनाशक, बुरशीनाशक आहे सॉरी. इमिडाक्लोप्रिड कॉन्फिडोर 17.1%मध्ये येतं, अर्धा मिलीनं म्हणजे 0.5 मिली प्रति लिटर पाण्याला वापरायचे. हे पूर्ण प्रमाण अशाप्रमाणे प्रति लिटर पाण्यासाठी दिलेलं प्रमाण आहे. अधिक माहितीसाठी जर तुम्हाला कोणत्याही पिकाची माहिती हवी असेल किंवा ऊस पिकाची संपूर्ण लागवडी ते काढणीपर्यंत जी संपूर्ण माहिती असते त्याविषयी जर माहिती असेल, खाली दिलेला नंबर आहे यावर व्हॉट्सअप मेसेज करून PDF स्वरूपामध्ये शेड्यूल घेऊ शकता तुम्ही.
या चारी पण फवारण्या 20-20 दिवसाच्या अंतरानं करायच्यात, कारण आपल्याला 90 ते 100 दिवसापर्यंत ह्या फवारण्या कंप्लीट करायच्या, कारण ऊस 100 दिवसानंतर आपल्या हाईटच्या वर जातो, फवारणी करता येत नाही. त्यामुळे एवढ्या दिवसाचं अंतर करून तुम्ही फवारण्या करणार आहोत. आणि पुढील व्हिडिओमध्ये आपण आळवण्या पण सांगणार आहोत, किती दिवसानं किती आळवण्या करायच्यात. माहिती कशी वाटली नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि आपले Shetkari Business social मीडियावर म्हणजे प्लॅटफॉर्मवर अवेलेबल आपण इंस्टाग्रामवर पण आहेत, फेसबुकवर पण आहे, यूट्यूबवर पण आहेत, आपली वेबसाईट पण आहे, ट्रेड आहे, पुन्हा एक्सवर पण आहेत. सगळं ऑल सोशल मीडिया अकाउंटवर आपण अवेलेबल आहेत शेतीविषयी माहिती देण्यासाठी. सर्व सोशल मीडिया अकाउंटला आपण लाईक, शेअर आणि फॉलो करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.